स्वातंत्र्यपूर्ण काळात मुंबई क्रांतीचे केंद्र बनले होते. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या सभा चळवळी मुंबईत होत असत. गांधीजी मुंबईत आल्यावर गिरगाव येथील मणिभवन येथे राहत असत. 1917 ते 1934 या काळात गांधीजी मुंबईत आल्यानंतर मणिभवन येथे वास्तव्याला होते. गांधीजींच्या स्वातंत्र्य चळवळीचे हे एक केंद्रच झाले होते. गांधी स्पर्शाने पावन झालेले मणिभवन सध्या प्रेक्षणीय स्थळ झाले आहे. येथे गांधींच्या स्मरणार्थ संग्रहालय आणि ग्रंथालय बनवण्यात आले आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून मुंबईतील मणिभवनबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत.
महात्मा गांधी 1917 ते 1934 पर्यंत या वास्तूमध्ये ज्या ज्यावेळी ते मुंबईत येत असत त्या त्यावेळी ते इथे राहत असत आणि इथून त्यांनी सत्य, प्रेम आणि अहिंसा हा संदेश जगभर फिरवला, जगभर पसरवला. ॲक्च्युली मुंबई शहर हे त्यावेळीसुद्धा म्हणजे 100 वर्षापूर्वीसुद्धा आजच्याप्रमाणेच महत्त्वाचं शहर होतं, मध्यवर्ती ठिकाण होतं आणि जगभरातले लोक इथे येत असत, महात्मा गांधींना भेटायला इथे येत असत. आणि ही इमारत जी आहे ती त्यावेळी मिस्टर रेवाशंकर जवेरी नावाचे सद्गृहस्थ होते, महात्मा गांधींचे स्नेही होते. त्यांचे गेस्ट, पाहुणे म्हणून महात्मा गांधी इथे राहत असत. दुसऱ्या माळ्यावरची रूम आपण पाहिली असेल, तिथे ते मुख्यतः राहत असत आणि बाकी इमारतीत त्यांचे कुटुंबीय राहत असत जवेरींचे. साधारणपणे 34 नंतर काय महात्मा गांधी इथे आले नाहीत, 1934 नंतर ते इतरत्र गेले राहायला. परंतु महात्मा गांधींच्या मृत्यूनंतर त्यांचं स्मारक इथे व्हावं अशी कल्पना निघाली आणि त्यातून फंड कलेक्शन केलं गेलं. त्या काळातल्या मुंबई शहरातल्या प्रत्येक माणसाने जवळजवळ एक एक रुपया डोनेशन दिलेलं होतं आणि त्यातून जो निधी मिळाला त्यातून ही इमारत विकत घेतली गेली त्या माणसाकडनं, रेवाशंकर जवेरींचा जो मुलगा होता मणिलाल, त्यांच्याकडून. आणि त्यानंतर ही एक सार्वजनिक वास्तू म्हणून उदयाला आली. इथे आपल्याकडे अतिशय महत्त्वाची आणि सुंदर लायब्ररी आहे, 40,000 पुस्तकं त्यात आहेत. म्युझियम आहे, खूप महत्त्वाचा म्युझियम आहे. इथे जर तुम्ही आलात, इथे जर फिरलात, बघा आताही सारखी मुलं येत चालूच आहे आणि हे जे आहे ते सतत चालू असतं, कधीही बंद नसतं. देश विदेशातले लोक सतत इथे येत असतात आणि आम्ही कधीही बंद ठेवू शकत नाही. मणिभवन जे आहे ते पाहण्यासाठी नॉनस्टॉप लोक येत असल्यामुळे आपण मणिभवन कधीही बंद ठेवू शकत नाही. वर्षभर चालू असतं, नो हॉलिडे. आणि केवळ अनंत चतुर्दशीच्या दिवशी जी गणपती विसर्जनाचा शेवटचा तिथे सगळा भाग जो आहे तो बंद असतो, म्हणून केवळ त्या दिवशी आपल्याला मणिभवन बंद ठेवावं लागतं. आणि इव्हन आम्ही जे वर्षातून 3-4 वेळा पेस्ट कंट्रोल होतं त्यावेळीसुद्धा सकाळी लोकांची रीघ चालू असते, गर्दी चालू असते. असं हे खूप महत्त्वाचं स्थान आहे. इथे आपण दुसऱ्या माळ्यावर खूप चांगली प्रदर्शनी इथे मांडलेली आहे. तुम्ही कदाचित नाव ऐकलं असेल, सुशीला गोखले पटेल म्हणून त्या मोठ्या कार्यकर्त्या होत्या, त्या काळातल्या स्वातंत्र्य सैनिक होत्या. त्यांनी ती प्रदर्शनी बनवलेली आहे आणि तिचे खूप ॲप्रिसिएशन होतं. सगळ्या जगभरातले लोक एकदाच नाही, केवळ एकदा नाही, पुन्हा पुन्हा पाहायला येतात. आहे अगदी जन्मापासून मृत्यूपर्यंत संपूर्ण त्या प्रदर्शनीमध्ये सुशीलाताईंनी जी केलेली आहे त्यातून आपल्याला उमगते. आपण मणिभवनने मुंबई युनिव्हर्सिटीशी विद्यालयाशी संलग्न असताना आता आम्ही ती संलग्न आमच्याकडे जागा नसल्यामुळे तुर्तास आम्ही ती बंद केलेली आहे. पण इथे शेकडो मुलांनी इथे PhD केलेली आहे.
महात्मा गांधीजींचं ऐतिहासिक वास्तव्य असणाऱ्या मुंबईतील मणिभवनला नक्की भेट द्या. लोकल 18साठी प्रतिकेश पाटीलचा रिपोर्ट, मुंबई.